मी सौ मुक्ता विजय पोकळे, वय एकसष्ट वर्षे, परभणी जिल्हा सोनपेठ येथे राहते. मी अंबज्ञ अंबज्ञ भगवद्गीता वृंद या समूहाची सदस्य आहे. अनुराधाताईंनी आयोजित केलेली जागतिक मनाच्या श्लोकाची स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी झाले आहे. माझ्या मनाला भावलेला श्लोक क्रमांक अकरा. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. याचा अर्थ, हे मना, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोण आहे हे तूच विचार करून शोधून काढ. अरे, या जगात सर्व तऱ्हेने सुखी असा कोणीही नाही. पूर्वजन्मी जे कर्म केलेले आहे त्याप्रमाणे तुला या जन्मी भोगावेच लागते, असे रामदास स्वामी म्हणतात. म्हणजे आपल्या वाट्याला आलेले सुख जे दुःख जे येते ते आपले संचित कर्म आहे आणि ते आपल्याला भोगणे प्राप्त आहे. मग ते आपण सहजपणे स्वीकारले आणि सहजपणे जर भोगले तर ते आनंददायी होईल, नाहीतर दुःखदायी होईल. जसं एखाद्या शेतकऱ्याने उत्कृष्ट जमिनीमध्ये उत्कृष्ट चांगल्या प्रतीचं बीज पेरलं तर भरघोस उत्पन्न होईल व तो आनंदी होईल, हे त्याच्या कर्माचे फळ आहे. तसेच जी व्यक्ती बाल्यावस्थेत विद्या प्राप्त करते, तरुण अवस्थेमध्ये खूप कष्ट करून खूप पैसा कमवते, तो पैसा बँकेत साठवते, इतर गुंतवणूक करते, त्या व्यक्तीला पुढील आयुष्यामध्ये ते संचित भेटतं, बँकेतलं जी ठेव आहे ती त्याला भेटते. तो त्यामुळे सत्कर्म करू शकतो, दानधर्म करू शकतो आणि आपल्या उत्तर आयुष्या आयुष्यामध्ये त्याला जास्त कष्ट करण्याची गरज नाही. आणि म्हणून दासबोध ग्रंथामध्ये स्वामींनी एका ठिकाणी सांगितलेले आहे, पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावे ते काय गुणे. म्हणजे आपण जर एखाद्याला आहो म्हटले तर तो आपल्याला काहो म्हणतो आणि अरे म्हटले तर कारे असेच प्रत्युत्तर येते. मग आपण कसं बोललं पाहिजे? आपण एखादा मऊ बॉल जर समोर भिंतीवर फेकला तो आपल्याकडे आदळून येतो आणि भिंतीवर आदळून आपल्याकडे येतो आणि मऊ स्पर्श येतो. आणि कठोर बॉल जर असेल तो सर समोर आपण फेकला भिंतीवर, तो आपल्याला दुःखदायी अनुभव देतो, एखाद्या वेळेस डोकंही फुटू शकते. मग हे आपल्याला कळतं तरी आपण कर्कश का बोलतो? मग आपलं जसं बोलणं आहे समाजाशी, आपला जसा व्यवहार आहे तसंच आपल्याला प्रत्युत्तर येत असतं. आणि मग हा विचार करून, हे आपल्या मनाला विचारून आपण आपलं वागणं बोलणं ठेवलं पाहिजे. त्याचप्रमाणे स्वामी एका ठिकाणी सांगतात की रूपलावण्य अभ्यासिता नाही, सहज गुणास न चले उपाय, काहीतरी लावावी सोय आगंतुक गुणाची. म्हणजे आपले जे गुण आहेत, आपलं जे रूप लावण्य, आपलं रंग रूप ठेवण आपण बदलू शकत नाही, परंतु समाजात वावरत असताना आपल्याला काही चुकीच्या आणि काही चांगल्या सवयी लागतात. ह्याचा विचार करून आपण चुकीच्या सवयी बदलून चांगल्या सवयी लावून घेऊ शकतो, हे नक्कीच आपल्या हातात आहे. आणि हे तू तुझ्या मनाला विचार आणि तुझं संचित जमव असं स्वामी सांगतात. त्याचप्रमाणे सतत भगवंताचं स्मरण केलं पाहिजे हे स्वामी सांगतात. म्हणजे भगवंताच्या स्मरणात राहिल्यामुळं काय होईल की आपलं जे कर्म आहे ते चांगलं होईल, उत्कृष्ट होईल आणि ते आपलं संचित चांगलंच साठेल असं स्वामींना वाटतं. आणि भगवंताचं स्मरण करत जर आपण स्नान केलं तर ते तीर्थस्नान होईल, यात्रा केली तर ती तीर्थयात्रा होईल आणि स्वयंपाक बनवला तो प्रसाद होईल आणि तो जर आपण ग्रहण केला तर तो भगवंताला भोग होईल. आणि असं आपण अन्न खाल्ल्यामुळे जे आपलं कर्म होईल ते सत्कर्म होईल, ते चांगलं संचित होईल. आणि ह्याप्रमाणेच आपण भुकेलेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी आणि गरजवंताची गरज भागवली पाहिजे. जे मनाने खचले आहे त्याला मानसिक बळ दिलं पाहिजे. हे आपण आपलं कर्तव्य श्रेष्ठ केलं पाहिजे. तसंच हे अनुराधाताईंनी ही जी मनाच्या श्लोकाची स्पर्धा ठेवली आहे ती अतिशय चांगली आहे, सर्वांच्या मनाला विचार करायला लावणारी आहे आणि आप प्रत्येकाला आपल्या आपल्या मनामध्ये बदल घडवून आणणारी आहे. या त्यांच्या कार्याला माझा प्रणाम. जय जय रघुवीर समर्थ.